आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व दुचाकी, तीनचाकी आणि चारचाकी वाहनधारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, कोणतेही वाहन चालवताना आपल्याजवळ त्या संबंधित कागदपत्र सोबत असणे आवश्यक आहे. जर का तुमच्याकडे आवश्यक कागदपत्रे नसतील तर तुमच्यावर दंडात्मक कारवाई केली जाऊ शकते. तुमच्याकडे दुचाकी, तीनचाकी किंवा चारचाकी वाहन असेल तर या महत्त्वाच्या नियमांबाबत माहिती असणे अत्यंत आवश्यक आहे. कोणत्याही वाहनासाठी वाहन नोंदणी प्रमाणपत्र, RC book, driving licence, प्रदूषण प्रमाणपत्र आणि इन्शुरन्स ही मुख्य कागदपत्रे आहेत. सर्व दुचाकी, मोटारसायकल, स्कूटी किंवा चारचाकी चालकांकडे वैध PUC प्रमाणपत्र म्हणजे pollution under control certificate motor वाहन कायद्यानुसार असणे अनिवार्य आहे, म्हणजेच बंधनकारक आहे. तरीही अनेक वाहनधारक त्याकडे दुर्लक्ष करतात. अशा वाहनांना वाहतूक पोलीस किंवा RTO कार्यालयाच्या तपासणीत जबर दंड भरण्याची वेळ येते. व तसेच महत्वाचे म्हणजे इन्शुरन्सचा दावा करताना जर का PUC प्रमाणपत्र नसेल तर इन्शुरन्स कंपनी तुमचा दावा फेटाळून लावू शकते. त्यामुळे प्रत्येक वाहनधारकांनी PUC प्रमाणपत्र काढणे आवश्यक आहे. केंद्रीय मोटार वाहन कायदा 1989 नुसार प्रत्येक मोटार वाहन जे BS1, BS2, BS3 आणि BS4 इंजिनवर चालते, याशिवाय CNG आणि LPG अशा प्रत्येक वाहनधारकांकडे PUC प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. वैध PUC प्रमाणपत्राशिवाय वाहन चालवणाऱ्या चालकास 2000 रुपयांपासून ते 10,000 रुपयांपर्यंत दंड भरावा लागू शकतो व त्यासोबतच चालकाचे ड्रायव्हिंग लायसन्स देखील 3 महिन्यांसाठी रद्द केले जाऊ शकते. जर का तुमच्या गाडीचे PUC प्रमाणपत्र नसेल तर ते बनवण्याची प्रक्रिया खूप सोपी आहे. यासाठी तुम्हाला गाडी घेऊन प्रदूषण तपासणी केंद्रावर अर्थात PUC सेंटरवर जावे लागेल. तेथे गाडीची तपासणी झाल्यानंतर तुम्हाला PUC प्रमाणपत्र मिळेल. आता PUC प्रमाणपत्रासाठी खर्च किती येतो ते पाहू. वाहन नवीन असेल तर कंपनीकडून एका वर्षासाठी PUC प्रमाणपत्र दिले जाते. त्यानंतर त्याची मुदत संपल्यानंतर वाहनधारकांना दर 6 महिन्यांनी PUC चाचणी प्रमाणपत्र घेणे आवश्यक आहे. दुचाकी वाहनांसाठी PUC प्रमाणपत्र बनवण्यासाठी जवळपास 100 रुपयांपर्यंत खर्च येतो, तर तीन चाकी वाहनांसाठी 150 ते 160 रुपयांपर्यंत आणि चार चाकी वाहनांसाठी PUC प्रमाणपत्रासाठी 200 ते 225 रुपये खर्च येतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.